हे अर्धा किलो चिकन आणलं आहे. आता स्वच्छ पाण्याने याला धुवून घेणार. स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आधी. हे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आहे. तर आता आम्ही पातेल चढवलं आहे. आता तेल टाकणार, 2 पळी तेल. तर आता चिकन टाकणार आहे. 1 चमचा हळद, चवीनुसार मीठ, मिक्स करून घेणार आहे. आता चिकन शिजूपर्यंत आपण तवर इथं वाटाण्याची तयारी करू. त्यासाठी मी 4 कांदे घेतले, एक खोबऱ्याची वाटी घेतली आहे, 5 लसणाच्या गड्ड्या घेतल्या आणि एक अद्रक घेतली. चला आता इथं चिकन शिजले का बघू. छान मिठाचं पाणी सुटलंय, त्यात आपण गरम पाणी टाकू. तर आपण चिकनवर जे पाणी ठेवलं होतं ते आता हे चिकनमध्ये टाकू. अजून एकदा चिकनवर पाणी ठेवू. अजून एकदा पाणी वतणार आहे. आपल्याला पाहिजे तेवढा आपण पाणी वतू शकतो, रस्सा आपल्याला पाहिजे तेवढा करू शकतो. आमच्या घरात जरा जास्त माणसं आहेत म्हणून आम्ही जरा जास्त भाजी करतोय. चला आता वाटाण्याची तयारी करू. त्यासाठी एक पळी तेल. पहिला आपण खोबरं भाजून घेऊया. चांगलं लालसर खोबरं भाजून घ्यायचं. खोबऱ्यानंतर मग कांदा भाजून घ्यायचा, लालसर भाजून घ्यायचा. कांदा पण चांगला लालसर भाजून घ्यायचा. हे बघा, लालसर कांदा भाजला आहे. आता हे थंड होईस्तोवर वाट पाहायची आणि नंतर ना बारीक करायचं. तर वाटाण्यासाठी आधी जिरं टाकायचं. आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक करून घ्यायचं. हे वाटाणे बारीक करून घेतलं आहे. आता ह्याला भाजूया.
वाटण चांगलं लालसर भाजू द्यायचा. आता यात तेल टाकायचं. हे लाल तिखट आहे, आम्ही घरीच बनवतो. हे आता ह्यात टाकायचं. त्याआधी पाणी टाकून ह्याला चांगलं भाजून घेतलं आहे.
चांगलं मिक्स करून घ्यायचं.
चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, मसाला चांगला भाजला आहे.
चिकन.
त्यात आता चिकन मसाला टाकायचा. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं.
तेल सुटून मसाला भाज.
हे बघा, तेल कसं सुटलं आहे. असं तेल सुटूस मसाला भाजून घ्यायचा. जेवढा चांगला मसाला भाजेल तेवढी चांगली भाजीला चव येईल. आता हा मसाला त्या भाजीत वतायचा. जे पाणी आपण इथं करायला ठेवलं होतं, हे बघा हळदीचं पाणी झाले मस्तपैकी. त्यात आता हा मसाला टाकून मस्तपैकी ग्रेव्ही येईल. हे बघा, तो मसाला टाकल्यानंतर कट कसा भारी आलाय. शिजल्यानंतर अजून भारी भाजी दिसेल. सजावटीसाठी थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता एक उकळी येऊ द्यायची. हे बघा, भाजी तयार झाली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.